गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अमरावती शहरातील प्रमुख रस्त्यांवर आणि चौकांमध्ये फेरीवाली मूर्ती व पूजेच्या साहित्याची विक्री करीत असल्याचं आढळून आलंय. यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो, तसेच नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. या पार्श्वभूमीवर अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी महत्त्वाची सूचना जारी केली आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की शहरातील झोन क्रमांक एक ते पाच अंतर्गत विक्रीसाठी ठराविक जागा निश्चित करण्यात आल्या आहेत. विक्रेत्यांनी केवळ या अधिकृत ठिकाणी स्टॉल लावावेत, तसेच संबंधित झोन उपअभियंता यांच्याकडून पूर्वपरवानगी घेणं बंधनकारक आहे. मुख्य रस्ते व चौकांवर अनधिकृत विक्री करू नये. अधिकृत विक्रीसाठी नेमून दिलेल्या जागा पुढील प्रमाणे आहेत. झोन क्रमांक एक, नवसारी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, पंचवटी चौक ते कांतानगर, संत गाडगेबाबा समाधी मंदिरासमोरील खुले मैदान. झोन क्रमांक दोन, नेहरू मैदान, सायन्स कोर मैदान, अंबिकानगर, मनपा शाळा मैदान, नंदा मार्केट, श्री दातेराव यांचे खुले मैदान. झोन क्रमांक तीन, सर्किट हाऊस जवळील शॉपिंग मॉलसाठी आरक्षित खुली जागा. झोन क्रमांक चार, सोमवार बाजार येथील खुली जागा. झोन कार्यालयामधील मैदानातील खुली जागा, रेल्वे स्टेशनकडील बाजूला, साईनगर महाराष्ट्र बँकेच्या समोरील खुली जागा. झोन क्रमांक पाच, न्यू गणेश कॉलनी येथील मैदान, सोनार समाज मंगल कार्यालय लगत. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी विक्रेत्यांना आवाहन केलंय की गणेशोत्सव आपला सांस्कृतिक व धार्मिक वारसा आहे. तो शांततेत, सुरक्षिततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करण्यासाठी नागरिक व विक्रेत्यांनी महानगरपालिकेत सहकार्य करावं. Bureau report, R C N news.